नमस्कार, आपण बघत आहात Buldhana superfast news. आपल्या चिखली शहराचे आराध्य दैवत म्हणून खेडोपाडी गावोगावी प्रसिद्ध असलेले रेणुका मातेचे मंदिर या ठिकाणी आपल्यासोबत काही भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आलेले आहेत. आणि आता नेमकाच ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीचा निकाल हा तेवीस अकरा दोन हजार चोवीसला लागणार, त्या अनुषंगाने या ठिकाणी हे आलेले आहेत. आणि हे का आले, कशाकरता आले, थोडं सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत शुभम ठाकूर. ठाकूर साहेब, काय सांगाल आपण आज कशाकरता आला नेमकं या ठिकाणी?
आपल्या चिखलीच्या आराध्य दैवत रेणुका माता यांच्या चरणी प्रार्थना करायला आलो होतो आम्ही. आपल्या चिखलीच्या लाडक्या आमदार श्वेताताई पाटील, श्वेत आम्हाला पुन्हाच एकदा आमदार पाहिजे होत्या आणि रेणुका माताच्या चरणी मी प्रार्थना करतो ते तेवीस तारखेला त्यांचा विजय होईल.
नेमकं आपल्याला त्या परत आमदार पाहिजे तर यामागचं काय कारण सांगू शकाल?
आपल्या चिखलीचा विकास दहा वर्षात कधीच झाला नाही की आपल्या ताईनं तो पाच वर्षात म्हणजे अडीच वर्षात सत्ताच नव्हती ताईची.
हां हां
आता अडीच वर्षात सत्तामध्ये ताईनं इतकी कामं केले, आपल्या चिखली पूर्ण विकास, चिखली तुम्ही बघत आहे कशी झालेली आहे आपली, खूप विकास केला ताईने आमच्या.
नेमकं ताईनं असा विकास केला याबद्दल नेमकं काय सांगा शकाल? नेमकं कोणता विकास झाला त्याबद्दल थोडं.
चिखलीचे रोड बघा, पहिले रोडचं आपलं तो पाणी रोडवर वाहत होतं, पुरे गड्डे वगैरे होते, आता पण हायवे झाले, पूर्ण हे झालं. आपल्या ताईने खूप काम केलं चिखलीमध्ये.
आपला परिचय सांगा.
मी आनंद ठाकूर.
आपलं काय म्हणणे, आपण काय मागाल, कशा करता आला आहात?
की आज आम्ही जे बघतोय आपण चिखलीचा विकास, फक्त आम्ही आज जे आलोय की अ, जी प्रार्थना करायला आलोय ती फक्त श्वेताताईंसाठी करायला आलेलो आहे. आपण जे बघताय की श्वेताताईंनी जी कामं केली मागील अ, दोन अडीच वर्षात जी कुठे कामं झालेली नाही आहे चिखली शहरात, ती कामे इथे आज झालेली आहे. आणि त्यानंतर जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे तो शेतकऱ्याचा प्रश्न वरती पोचावा त्यासाठी सर श्वेताताई तर निवडून येणारच, पण अ, जे शेतकऱ्याचे प्रश्न पोचावा त्यासाठी आम्ही एकच आता प्रार्थना करतोय की चिखली तालुक्यामध्ये की लाल दिवा यावा, ताईंना एक मंत्रिपद भेटावं, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
म्हणजे ताईचा विजय व्हावा याकरता आपण या ठिकाणी रेणुका मातेच्या चरणी म्हणजे साखळी घालण्याकरता आलात, बरोबर?
विजय ताई हो, साकडे घालण्याकरता आलेलो आहे, बरोबर. अ, ताईचा विजय तर नक्कीच आहे, पण तरी आमचे एक अ, भावनिक कसं आहे की आम्ही त्या तिथे आलोय त्यासाठी.
म्हणजे आपलं रेणुका मातेच्या पावन चरणी आपलं एकदम श्रद्धास्थान आहे,
हो, हे पूर्ण म्हणजे आपलंच नाही तर अ, आपल्या जिल्ह्यातलं हे श्रद्धास्थान आहे, त्यामुळे आम्ही फक्त हे फक्त आणि श्वेताताईसाठी आलेलो आहे.
तर आपल्या मते ताईचा विजय नक्की होईल का?
हो, हा विजय म्हणजे नक्की तर आहेच, म्हणजे होणारच आणि झालेलाच आहे. फक्त आम्हाला आता जी आम्ही जी वाट बघतोय फक्त तेवीस तारखेची वाट बघतोय की गुलाल तो आपला आपलाच राहणार आहे. हो.
तर आपण या ठिकाणी बघितलंय, यांचं असं म्हणणं आहे की चिखली शहराच्या विकासाकरता आमदार श्वेताताई महाले पाटील यांचा विजय व्हावा अशी यांची इच्छा आहे. तर आता त्याकरता ते रेणुका मातेच्या चरणी माथा टेकवणार आणि विजयाबद्दल आपल्या अतूट हिंदू बांधवांचं श्रद्धास्थान असलेले रेणुका मातेच्या मंदिरात जाऊन मातेला देवीला पातळ चढवतील. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. यांच्या मनातील आमदार श्वेताताई महाले पाटील यांची परत चिखली विधानसभा मतदारसंघाच्या विकासाकरिता परत त्यांची आमदार म्हणून येत्या तेवीस तारखेला निवड व्हावी याकरिता रेणुका मातेला पातळ चढवण्यासाठी आता आम्ही आलो आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता पूर्ण असं हे भव्य दिव्य रेणुका मातेचं मंदिर आणि या ठिकाणी ही भाविकांची अतूट श्रद्धा आपण बघू शकता. आता सांगा, आपण आपल्या चिखलीचा आराध्य दैवत रेणुका माता यांना पातळ नेसवलं तर याबद्दल आता आपल्या मनात काय भावना निर्माण झाल्या?
आम्हाला असं वाटतंय आता की आमची श्वेताताई महाले पाटील आजच विजय झालेली आहे.
शंभर टक्के विजय झाले आहे, आपली पूर्ण पूर्ण खात्री आहे.
हो.
बघा, मा रेणुका मातेच्या चरणी पातळ नेसवलं त्यांना तर यांची अशी अतूट श्रद्धा आहे की शंभर टक्के विजय हा नक्कीच त्यांचा होईल आणि गुलाल सुद्धा हा यांचाच होईल. आपण सांगा, काय सांगाल?
बस आज आम्ही जे रेणुका मातेच्या चरणी आलेलो आहे ते फक्त श्वेताताईंसाठी आलेलो आहे आणि हा आपला विजय ऑल म्हणजे ऑलरेडी आहेच, पण जे जे आपण म्हणतोय की आपल्या रेणुका मातेच्या पावन नगरीत त्यासाठी फक्त आम्ही एक प्रार्थना करतोय की जे चिखलीवासीय शेतकरी वगैरे सगळे असतील त्यांनी फक्त थोडं की एक धीर धरावा.
हा,
श्वेताताई ज्या सुविधा सुविधा आहेत त्या सगळ्या आपल्या चिखली तालुक्यात तर आणणारच आहेत. बस.
म्हणजे आपल्या चिखलीचा परत जो विकास झाला अडीच अडीच वर्षामध्ये विकास फार झाला आणि आता जर त्यांना पाच वर्ष मिळाले तर मग विकास जास्त होईल का?
जो विकास नाही म्हणजे हो, नक्कीच होणार.
ठीक आहे. तर या ठिकाणी यांनी असं सांगितलं की पहिल्या काळात जे अडीच वर्ष महायुतीचं सरकार होतं आणि अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, तर ज्यावेळेस महायुतीला शासन मिळालं त्यावेळेस चिखली शहराचा हा भरपूर विकास झाला असं यांचं म्हणणं आहे. आणि आता जर आमदार श्वेताताई महाले पाटील यांची परत आमदार म्हणून येत्या तेवीस तारखेला निवड झाली तर चिखली शहराचा विकास हा शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही एवढी मात्र निश्चित. तर.
रेणुका माता की जय.